आदर्श विद्यामंदिरची गाथा. आदर्श विद्यामंदिर इचलकरंजी ही फक्त एक शाळा नव्हती, ती स्वप्नांना पंख देणारी एक जागा होती. तिच्या प्रत्येक दगडात, प्रत्येक वर्गात एक गोष्ट दडलेली होती आणि या गोष्टीची नायिका होत्या मुख्याध्यापिका सौ गीता खोचरे मॅडम. अनेक वर्षांनंतर किरण नावाचा एक तरुण अभियंता आपल्या जुन्या शाळेच्या दारात उभा होता. त्याच्या मनात जुन्या आठवणींचा पूर आला. त्याला आठवले कसे गीता मॅडम प्रत्येक विद्यार्थ्याला एक वेगळे रोपटे मानत असत. त्याचवेळी त्याला त्याचा जुना मित्र रोहन भेटला, जो आता एक प्रसिद्ध डॉक्टर होता. दोघेही एकमेकांना पाहून खूप आनंदी झाले. "आपण आज जे काही आहोत ते या शाळेमुळे आणि गीता मॅडममुळेच आहोत," रोहन म्हणाला. गीता मॅडम फक्त गणित आणि विज्ञानाचे धडे देत नव्हत्या, त्या शिस्त, कठोर परिश्रम आणि माणुसकीचे धडे देत होत्या. "तुम्ही फक्त चांगले विद्यार्थी नाही, तर चांगले माणूस बना," हे त्यांचे ब्रीदवाक्य होते. मॅडमच्या या कामात त्यांच्यासोबत होते शाळेतील सर्व सहाय्यक शिक्षक. ते प्रत्येक विद्यार्थ्याच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी मॅडमच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते. एखाद्या विद्यार्थ्याला जेव्हा अडचण यायची, तेव्हा शिक्षक त्याला फक्त उत्तर सांगत नव्हते, तर त्याला विचार करायला शिकवत होते. ते त्याला स्वतःच्या पायावर उभे राहायला शिकवत होते. किरण आणि रोहन शाळेच्या बागेतून चालत होते. त्यांना आठवले कसे त्यांनी इथे अनेक तास घालवले होते. आता तिथे नवीन मुले खेळत होती, त्यांची स्वप्नेही मोठी होती. आज आदर्श विद्यामंदिरमधून शिकलेले हजारो विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक आणि अधिकारी बनून देशाच्या कानाकोपऱ्यात काम करत आहेत. या सर्व यशाचे श्रेय सौ गीता खोचरे मॅडम आणि त्यांच्या टीमला जाते. त्यांच्यासाठी विद्यार्थ्यांचे यश हेच त्यांचे सर्वात मोठे पारितोषिक होते. आदर्श विद्यामंदिर ही फक्त एक इमारत नाही, तर ती एक अशी गाथा आहे जी पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत राहील आणि या गाथेचे प्रत्येक पान गीता मॅडमच्या निस्वार्थ समर्पणाची साक्ष देईल.